2 वर्षानंतर जेव्हा ती तुम्हाला भेटेल तेव्हा तुम्ही ती व्यक्ती नसता जिला तिने सोडलं होतं. तुम्ही स्वतःला घडवलेला मजबूत, आत्मविश्वासी आणि यशस्वी पुरुष असता. कदाचित तिला तुमच्याकडे बघून अफसोस वाटेल, कदाचित तुम्ही, पण आता तुम्हाला फरकच पडत नाही, कारण तुम्ही निवडले जाण्याची वाट पाहणारा माणूस नसता, तर स्वतः निवड करणारा पुरुष असता. तुम्ही जिंकता कारण तुम्ही तुमचा वेळ, तुमचं उद्दिष्ट आणि तुमचा आत्मसन्मान परत मिळवला आहे. तुम्ही जिंकता कारण तुम्ही आता प्रेमाची वाट बघत नाही, तर तुम्ही अशा प्रकारे जगता की तुम्ही स्वतःच्या प्रेमाचं लायक आहात. आणि स्वतः मोठा विजय हा आहे की तुम्ही सिद्ध करता सर्वात मोठा बदल तिला परत मिळवणं नाही, तर आता तिची गरजच नाही हे जाणवून देणं. मित्रांनो, आता वेळ आली आहे की तुम्ही भूतकाळाची कहाणी संपवा आणि एका मोठ्या यशस्वी भविष्याची सुरुवात करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला भरभरून प्रतिसाद द्या अशी तुम्हा सर्वांना मी मनापासून विनंती करते. धन्यवाद.